नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या.
गोपाळ उत्तमराव बावणे.
बर, गाव?
गिरवली. गिरवली.
गिरवली, तालुका?
आंबेजोगाई.
जिल्हा बीड.
बीड.
बर, आता सर, आता आपली पुढं रसवंती आहे.
हो, आहे ना.
बर, आणि ह्याच्या बाजूला आता आपला हा जुना ऊस आहे.
जुना ऊस.
बरं, आता किती वर्ष झालं रसवंतीला?
आपल्या रसवंतीला 4-5 वर्ष होईल.
बरं, तेव्हापासून म्हणजे ऊस वगैरे तुम्ही तुमच्या इथंच तयार करता आणि तयार करता. बरं.
घरगुती.
हा, आता यावर्षी तुमच्या चुलत्यांनीच म्हणजे समजा आपलं तंत्रज्ञानाला वापरायला सुरुवात केली ती, मग आपली हॉटेलवरती भेट झाली, तुम्हाला तंत्रज्ञानाची माहिती भेटली समजा, आणि तुम्हाला आता मार्चमध्ये तुम्ही ऊस लावलाय.
मार्च.
बरं, हे क्षेत्र किती आहे सर आपलं हे?
आपलं 15-16, 15 गुंठे, 16.
बरं, 15 गुंठे क्षेत्र आहे. आता आपण पूर्ण हिटमध्ये म्हणजे मार्चमध्ये कोणताही दुकानदार असू द्या किंवा कोणी असू द्या, सरासरी मार्चमध्ये ऊस लावण्यासाठी सांगतच नाहीत.
मार्च. नाही सांग.
कारण की त्याची उगवण होत नाही, फुटवा होत नाही.
नाही, मर लागती.
मर लागते, भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये अडचणी येतात.
ऊस उगवण क्षमता कमी राहते.
बर बर, आता तुम्हाला मग समजा आता तंत्रज्ञानाची माहिती भेटली आणि तुम्ही लावत्या वेळेस एक बेसोडच भरलाय.
हो.
मग त्याच्यानंतर तुम्हाला बदल काय जाणवतोय?
बदल म्हणजे काय, आम्हाला पहिले आम्ही ज्यावेळेस ती ऊस लावलता त्यावेळेस अशी उगवण क्षमता झालीच नव्हती.
एवढी उगवण क्षमता नव्हती.
नव्हती.
आणि हा.
बरोबर, म्हणजे आमच्या ह्या ऊसाला आता लावलं तसं एक महिना पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं, महत्वाचं.
कंप्लीट एक महिना.
हा, एवढ्या हिटमध्ये.
एवढ्या हिटमध्ये.
म्हणजे खोडवा पण नव्हता.
नाही, नवीन.
लावल्याच्या नंतर एक महिन्यानंतरच पाणी नव्हतं.
ज्यावेळेस ऊस उगवला, असं एवढाला उगवला, त्यावेळेस पासून कंप्लीट एक महिना कसलंच पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं.
हा. कारण आमच्या ट्रान्सफॉर्म सबस्टेशनचा जळ आलता.
बर बर बर
या इलेक्शन मुळे कुणीच लक्ष दिलं नाही. महिनाभर कंप्लीट बंद होता. तर 4-8 दिवस झालं चालू झालं.
आता फक्त पाणी सुरू झालंय.
आता पाणी चालू केलंय, कालपासून पाणी चालू केलंय.
आता जर तुमचं समजा अगोदर सारखं रेग्युलर असतं तर एक महिना जर पाणी नसतं तर ऊस राहिला असता का?
नाही, नाही, राहत नव्हता ऊस.
मग तुम्हाला आता पाळी घालूनच जूनला लावा लागला असता.
आम्हाला दुसरा आता आमच्या मित्राने एक लावला, माझ्यासोबतच लावलेला, 671 ऊस लावलेला.
हा, हा, हा. बर, बर.
माझ्यासोबतच लावलेला आहे. गावातला एकच डीपी आहे, त्याचं पण लाईट नाही. त्याचा पूर्ण ऊस त्याचा वाळून गेला.
बर बर, त्यांचा वाळून गेला.
वाळून गेला.
आणि आपला जशाला तसा रेग्युलर सारखा आहे.
रेग्युलर सारखा.
समजा एक महिन्यामध्ये पाणी नव्हतं, आज पण जर पाहिलं तर एक 3-3.5 फुटापर्यंत ऊसाची आरामशीर, हे जर पाहायला गेलं तर 5 फुटापर्यंत आरामशीर उंची आहे ना?
पाणी नव्हतं. ऊस हो आहे ना.
या नाही तर तुम्ही ते पानं समजा पडलंय.
हो, ठीक आहे. 4.5 ते 5 फूट पानाची उंची आहे.
पानाची उंची समजा झालेलीच आहे. तरी पण असं बसलो तरी आपण एक 2.5-3 फूट ऊस झालेलाच आहे. हा, समजा आता तुम्ही जे बेसोडोस भरला त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल आणखी जाणवले? ऊसाची उगवण क्षमता कशी झाली?
100ला 100% उगवला आम्ही.
आता एवढ्या हिटमध्ये एवढा फुटवा जोरात आहे सर.
हिटमध्ये ठीक आहे, अजून फुटवा
म्हणजे एवढ्या प्लॉटमध्ये जर पाहिलं तर कुठं चार बोटाचं सुद्धा अंतर मोकळं नाही.
नाही.
पूर्ण.
पूर्ण फुटवा आहे.
एवढा लावलाय ते 100% उगवलाय.
बरं, आता हा, आता तुमचं पुढं हॉटेल आहे.
10 शेतकऱ्यांनी मला विचारलं. हो, हॉटेल.
तुम्ही म्हणलात की प्रत्येक शेतकरी येईल ते विचारत होता आणि सल्ला द्यायचा प्रयत्न करत होता किंवा विचारत होता तुम्हाला काय केलं तुम्ही.
विचारायला. सल्ला द्यायचा. हो, काय केलं.
बरं, आता तुमचं काय, कशा होत्या त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या ऊस उगवल्याच्या नंतर?
हा, म्हणजे तुम्ही काय का टाकलंय, कोणचा खत वापरला, सगळे चौकशी केल्या त्यांनी.
हा हा म्हणजे कशामुळे ऊसाची उगवण क्षमता वगैरे बघून का?
हा, क्षमता, पुन्हा तेज ऊसाचं.
ऊसाचे, हा हा हा.
एक महिना पाणी लेट आहे.
बर, हा, एक महिना पाणी नव्हतं.
तरी पण हा, ऊस तुमचा कसा राहिला?
कसा राहिला.
हा.
बर बर.
असं विचारलं त्यांनी.
म्हणजे एक म्हणजे तुम्हाला सुद्धा विश्वास बसत नाही की असं एवढं फरक तुम्हाला जाणवतोय.
नाही, नाही, नाही. आम्हाला नंबर 100% म्हणजे रिझल्ट आहे.
रिझल्ट आलाय तुम्हाला.
आला.
बर बर. बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता, शेतकऱ्यांनी वापरावं का?
हा, वापरा वापरा.
आता जर आपण ह्याची काळोखी पाहिली सर, आता हिट किती असेल?
हो.
आता मेच चालू आहे, आज 20 मे आहे समजा.
हो, 20 मे.
अख्खा म्हणजे तुम्ही लावले 8 एप्रिलला, म्हणजे एकदम हिटमध्ये.
हा, हो. हिट मध्येच लावला. 8 एप्रिलला ऊस लावला, नंतर उगवला.
हिटमध्ये लावला त्याच्या म्हणजे पूर्ण हा.
उगवल्याच्या नंतर एवढाला माझा ऊस होता.
हा.
उगवल्याच्या नंतर कंप्लीट एक महिना पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं तसल्या हिटमध्ये.
हा, कत्तईच पाणी, हा, कत्तईच पाणी तरी ऊस आज ह्या पोझिशन.
बर बर बर. ह्या पोझिशनला एक नंबर फुटवा आहे.
एक नंबर.
काळोखी टिकून आहे, एक सुद्धा तुमचा शेंडा कुठं करपला नाही.
नाही, नाही.
एवढा ऊस पाहिला जरी.
शेंडा करपला नाही, अगर कुठं ऊसाला मर लागली नाही.
हा.
अजून फुटवा चालूच आहे. पाणी दिलं तसाही फुटवा चालू.
फुटवा. हो हो, चालूच आहे फुटवा.
हो, हे फुटवा चालूच आहे. हो. आहे का? म्हणजे जेवढं हे केलंय तेवढं 100% ऊस उगवला आपला.
हा. म्हणजे रस्त्यावरून प्रत्येक जाणारा येणार किंवा हॉटेलला आलेला शेतकरी तुम्हाला आवर्जून विचारायला
हा. आल्याला उभा टाकून अगोदर ऊस पाहायलाय.
पाहिले.
नंबर एक ऊस आहे तुमचा, कोणचा खत वापरलाय, कोणचा नाही, पूर्ण चौकशी करून.
हा.
एक महिना पाणी नव्हतं तरी.
पाणी नसून सुद्धा.
पाणी जर असतं तर आज माझा ऊस छातीच्या वर गेला हा.
हा. आरामशीर म्हणजे बघण्यासारखा आज आपला प्लॉट असतो असल्या हिटमध्ये.
आहे, हा, हा, हिटमध्ये.
आणि आता पण आहे.
आहे. आणि माझ्या
आता पण विश्वास न बसणारा आपला ऊस आहे. म्हणजे एक महिना जर कोणाला सांगितलं पाणी नव्हतं या विषयाला तर विश्वासच बसणार आज तुमच्या आजूबाजूला वाटतंय ऊस आहे पलीकडून.
विश्वास बसणार नाही. आहे ना इकडे आमच्या मित्राचा ऊस आहे ना.
असं करपून ज्वारी वाळल्याच्या नंतर कशी होते?
माझ्यासोबतच लावलाय.
हा.
पण पूर्ण ती पोंगे मर झाली.
पोंगे मर झाली.
आणि पूर्ण पानं जीत का पूर्ण करपल्यासारखी, असे कडब्यासारखी वाळून गेली.
हो. हा. हा हा हा.
तसं माझ्या आणि त्याचे एक माझा 8 तारखेचा, त्याचा 9 तारखेचा.
म्हणजे सेम सगळ्या लागवड सेम आहे तुमच्या, जमिनी सेम आहे, हा.
लागवड same, जमीन सेम, सगळं सेम. फक्त लाईट माझ एक महिना नव्हती, त्याला पण नाही, मला पण नाही.
हा, हा.
खत वापरल्यामुळे माझा
फक्त फरक कोणता झालाय, त्यांनी त्यांचं रेग्युलर केमिकल वापरलं, तुम्ही आपला वैदिकचा बेसोडस टाकला.
हा, वैदिक, वैदिक.
3 पोते खात आणि ते एक एक पॉकेट RNPH.
हा, हा.
चालते. आता आपल्याला ह्याचा पुढला डोस द्यायचा आहे जून मध्ये. ते शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगताल आपल्या परिसरातला संदेश?
काय नाही, सांगतो ना तो 100% रिझल्ट आहे म्हणतोय खताचा आणि नंबर एक आहे.
म्हणजे तुम्ही वैतागून शेतकऱ्याला असं म्हणजे कंटाळा येतो की तुम्ही त्यांनी विचारलं की तुम्ही सांगायचं काहीच नाही.
बघायची गरज नाही. पहिला जर आम्ही खत वापरला असता तर ही ऊस आज राहिलाच नसता.
हा.
आम्हाला पाळी घालायची पाळी आली आता मी दुसरी गोष्ट म्हणजे मी अजून 10 शेतकऱ्याला सांगणार की तुम्ही दुसरा खत वापरू नका, हीच खत वापरा, ही माझी गॅरंटी, कारण मी स्वतः अनुभव घेतलाय म्हणून सांगतो.
राहिलाच नसता. आले असते, आले असते. तुमचा आनंद सांगतोय. हो. हा. हा.
एक महिना पाणी नव्हतं तरी आज ऊस ह्या पोझिशन.
नाही, अनुभव कसा, अनुभव महत्वाचा आहे. आज तुम्ही अनुभवातून सांगणार आहे.
मीच सांगतो ना.
त्याच्यामुळे तुम्ही माझ्या माघारी सुद्धा छाती ठोक सांगू शकता त्यांना.
बिंदास.
का आता तुम्ही सगळाच अनुभव घेतला, एवढ्या हिटमध्ये लावला, एक महिना पाणी नव्हतं, तरी सुद्धा आज ऊस एवढ्या पोझिशनला आहे.
नाही, सगळा एवढ्या हिटमध्ये, हो, पाणी नव्हतं.
हा.
पोझिशनला. आज ह्याच्यापेक्षा जास्त ऊस वाढला असता, एक महिना कंप्लीट लाईट.
आता आणखी याच्यानंतर तुम्हाला आणखी शेतकरी चौकशी करते, ज्यावेळेस आपला ऊस तुमच्या गाळणीला चालू होईल रसवंतीला, त्यावेळेस त्याची टेस्ट जी भेटल, मी सांगतो ना, तुमच्या ह्या परिसरामधला रस पिणारा शेतकरी तुमच्या तिथे परत आलाच पाहिजे, एवढी आपल्या रसाला क्वालिटी येणार आहे, टेस्ट क्वालिटी.
जानेवारीला. येणार.
चालेल.
100%.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद सर.